हा चित्रपट एका गावरान पोराचा शहरात आल्यावरचा संघर्ष आहे, प्रेम आणि एका वेगळ्या धाटणीचा विनोद. पण तो विनोद, तो संघर्ष प्रेक्षकांपर्यंत पोहोचत नव्हता, कारण स्क्रिप्टमध्ये ती जुनी जादू नव्हती. केदार शिंदेची स्टाईल, लपवा छपवीतून विनोद, भावनामधून गालात हसू, ती फारशी जाणवली नाही. दुसरं कारण म्हणजे सूरज चव्हाण. तो एक फ्रेश चेहरा आहे, पण अभिनयाच्या बाबतीत अजून फिनिशिंग यायची गरज आहे. रियालिटी शो मधून स्टार होणं आणि सिनेमात नायक होणं यात खूप फरक असतो. त्याचा अभिनय काही ठिकाणी ड्राय वाटला. तो मोठ्या पडद्यावरचं वजन पेलू शकतो का, हा प्रश्नही प्रेक्षकांच्या मनात उभा राहिला. आणि हो, मार्केटिंग. जिओ स्टुडिओ सारखी मोठी कंपनी असूनही झापुक झुपूकचं प्रमोशन प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचू शकलं नाही. ट्रेलर पाहताना वाटलं होतं की काहीतरी भन्नाट येत आहे, पण थिएटरमध्ये त्या अपेक्षा फिसकटल्या. केदार शिंदे सारख्या दिग्दर्शकांकडून अजून काहीतरी हटके अपेक्षित होतं. त्यांचं नाव आजही आदरानं घेतलं जातं, पण झापुक झुपूक मात्र त्यांच्या यादीतील फसलेली संकल्पना ठरली आहे. मग मित्रांनो, प्रश्न उरतो, झापुक झुपूक फसलाय का, की आपल्याला आपल्या अपेक्षा जरा जास्त होत आहे असं वाटतंय? तुमचं काय मत आहे? खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हा चित्रपट पाहिला असाल तर हा चित्रपट कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका.